हे जे कार्यक्रम होता आज माझे मित्र सिंग जागीरदार गेल्या सतरा वर्षापासून संस्कार शिबिराचं आयोजन करतात आणि अत्यंत ह्याची गरज आहे समाजाला आणि गेल्या सतरा वर्षापासून करतात सोशल काम करतात कशाही प्रकारचा सरकारचा निधी नाही आपली जबाबदारी म्हणून आज समाजाला ज्या संस्काराची गरज आहे चांगल्या नागरिकाची गरज आहे त्यांना तीन दिवसाचं ट्रेनिंग देतात ज्या ज्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट मान्यवर आहेत त्यांना बोलून घेऊन पालकाला आणि विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतात आणि त्यांचाच मित्र आमचेच बँकेचे डायरेक्टर आहेत सहकार मर्शी झाल्यामुळं मंत्री झाल्यामुळं माझाही सत्कार करायचं त्यांनी निमंत्रित केलं आणि या दोन कामाच्या निमित्ताने मी तर आवाज आंदोलन केले खरंच ते भाजपाचे नेते ने आहेत आंदोलन लागतं असं काही नाही असं काय ना करायची गरज नाही कोर्टाने मागे सांगितलेलं आहे सगळ्याला आताच मी सांगितलं की नियमाचं पालन आपण करावं बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेप्रमाणे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे सगळे कायद्यानं राज्य चालत नाही मानसिकताच माणसाची बदलली पाहिजे की मी काम करत असताना मी गाडी चालत असताना मला काही करत असताना माझा त्रास दुसऱ्याला होणार नाही ही खबरदारी आपण घ्यायची आहे मग असे अनेक पक्षामध्ये काही लोक असतात चार दोन बीडमध्ये एका सरपंचा एका पालकमंत्री ते काय असेल मला त्याच्याबद्दल माहिती नाही आणि असं होत असेल तर आम्हाला समाजाला जागृती करावं लागेल असं करता येणार नाही कार्यक्रम आणि मुंडे एकाच व्यासपीठावर येणार होते सार्वजनिक कार्यक्रम मुंडे खूप टाळत आहेत यायला काय कारण वाटत आपल्याला वाटतंय आधी तुम्ही समजून घ्या त्यांची तब्येत ठीक नाही त्यांना पॅराज झालाय बोलताही नाही गेले डोळे देखील वाकडे झाले आपण दुसरंच बघतो काय कारण नाही आता आमच्या मीटिंगला वगैरे माणसाने तुमच्यासारखं आग्रह केला असाल मुंडे साहेब तुम्ही हिरो तुम्ही या आम्हाला बरोबर असता गेलं असते साहेब हातगावचे शिवसेनेचे आमदार बाबुराव कदम कुळेकर यांनी पालकमंत्री अतुल सावंत पत्र लिहिले तुम्ही विरोधकांना निधी वाटप करताय आणि तुम्ही नांदेडमध्ये आल्यानंतर तुमचं आम्ही निषेध करणार आहोत बघा कसा आहे ज्यांना पक्षामध्ये आहे त्यांनी पक्षाचे जे काही हे धोरण आहेत मी इथं आहे माझे अध्यक्ष इथं इथे मी आल्यावर मी त्यांना माझं कर्तव्य आहे हे काही सांगून येत नाही कार्यकर्त्यामधून जर माणूस नेता झाला तर कार्यकर्त्याचं दुःख नेत्याला त्याला कळत मी आता आमच्या अध्यक्षाला सांगितलं की मी नांदेडमध्ये आहे या या कार्यक्रमाला तेव्हा का ते बिचार येऊन थांबलेत काय नाही मुखेडचे भाजपाचे आमदार तुषार राठोड यांनी जे आहे ते पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली त्यांनी सातशे पंचवीस कोटी रुपयाची निधी परस्पर मंजूर केला आणि मुख्यमंत्र्यांच्या स्थगिती दिली चुकीचं झाला असतं तर दिले असते मुख्यमंत्र्यांनी मात्र कुठेतरी भाजप आमदार तक्रार मंत्र्यांना धक्का पाहायला मिळतो मुख्यमंत्र्यांचा कुठेतरी चुकीच झालं असेल तर मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे थांबवायचा स्थगित द्यायचा दुरुस्त करून या मला का अधिकार रणजित कासलीच दहा दहा लाख रुपये ईव्हीएम उडावण्यासाठी दिली होती असा आरोप त्यांनी केलेला आहे मला माहित मला माहित त्याला माहित नाही ते उत्तर मी